समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
श्रीगणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत अंकलखोप येथील सिद्धेश्वर मंदिरात भव्य मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश्वर मंदिर अंकलखोप येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी, विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठान व हॉस्पिटल कुपवाड, शाश्वत ब्लड बँक मिरज आणि सिद्धेश्वर गणेशोत्सव मंडळ अंकलखोप यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिनाथ पिसे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी, ईसीजी, गर्भवती माता तपासणी, औषधोपचार, संदर्भ सेवा तसेच गोल्डन कार्ड व आभा कार्ड काढणे अशा विविध सुविधा नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आल्या. या शिबिरात तब्बल दोनशे एकवीस नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी करून घेतली. तसेच रक्तदान शिबिरात मंडळाच्या अनेक स्वयंसेवकांसह ग्रामस्थांनी सहभाग घेऊन समाजाप्रती आपली सामाजिक बांधिलकी जपली. शिबिरासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी येथील वैद्यकीय अधिकारी व सर्व स्टाफ, विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठान हॉस्पिटल कुपवाड व शाश्वत ब्लड बँक मिरज यांचे डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते. तसेच सिद्धेश्वर गणेशोत्सव मंडळ अंकलखोपचे अध्यक्ष व सर्व कार्यकर्त्यांनी या शिबिराच्या आयोजनासाठी मोठे योगदान दिले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून हा उपक्रम गावाच्या आरोग्यदायी जीवनशैलीसाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे.
आरोग्याचा श्री गणेशा मोफत आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस यामध्ये माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी अंतर्गत अंकलखोप उपकेंद्र येथे सिद्धेश्वर गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सिद्धेश्वर मंदिरामध्ये आज मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. यासाठी आम्हाला विवेकानंद हॉस्पिटल कुपवाड व शाश्वत ब्लड बँक मिरज यांचे या ठिकाणी मार्ग सहकार्य लाभलेले आहे. या आरोग्य अभियानामध्ये मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार, ई सी जी तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी, रक्तदान, गर्भवती महिला तपासणी, गोल्डन कार्ड व आभा कार्ड काढणे इत्यादी सुविधा पुरवण्यात येणार आहेत. या- या शिबिरासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी गणेश भक्त तसेच मंडळाचे कार्यकर्ते व अ, रुग्णांनी याचा जास्तीत जास्त लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.